सरता आठवडा मुंबई लोकलने प्रवास करणाऱ्यांसाठी दुर्दैवी आठवडा ठरला, कारण लोकलने प्रवास करताना 6 दिवसात तब्बल 61 प्रवाशांना आपले प्राण गमवावे लागले. रेल्वे प्रशासनाने नेहमीप्रमाणे मृतांची आकडेवारी प्रसिद्ध केली आहे, मात्र फक्त आकडेवारी प्रसिद्ध करून काही होणार नाहीये, तर मृतांचा आकडा कमी करण्यासाठी आता ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे.
1 मे 10 मृत्यू, 2 मे 12 मृत्यू, 3 मे 9 मृत्यू, 4 मे 12 मृत्यू, 5 मे 3 मृत्यू, 6 मे 15 मृत्यू. 6 दिवसात एकूण 61 मृत्यू. गेल्या आठवड्यात मुंबई लोकलनं प्रवास करताना तब्बल 61 जणांचा जीवन प्रवास कायमचा थांबला. त्यापैकी शनिवारी सर्वात जास्त म्हणजेच तब्बल 15 प्रवाशांचा लोकल प्रवासादरम्यान मृत्यू झालाय. गेल्या काही वर्षात एकाच आठवड्यात एवढ्या प्रवाशांची अपघाती मृत्यू होण्याची ही कदाचित पहिलीच वेळ असावी. मात्र या आकडेवारीनं मुंबई लोकल सेवेवर वाढणारा ताण पुन्हा एकदा अधोरेखित झालाय.
यासाठी लोकांनी स्वतःची स्वतः काळजी घेतली पाहिजे. परत रेल्वेने थोडी फ्रिक्वेन्सी वाढवली पाहिजे ट्रेन्सची.
अपघात होतात कारण गर्दी वाढलेली आहे. ट्रेन्सचे फेऱ्या कमी असल्याकारणामुळे, गर्दी वाढल्यामुळे माणसांना घरी जायचं आहे.
मध्य, पश्चिम आणि हार्बर लोकलच्या या तिन्ही मार्गावरून दररोज प्रवास करणाऱ्यांची संख्या लाखोंच्या घरात आहे आणि दिवसेंदिवस हा आकडा वाढतच चाललाय. मात्र त्या तुलनेनं लोकलच्या फेऱ्या वाढत नाहीयेत, किंबहुना तांत्रिक कारणामुळे त्या वाढवणं शक्य देखील नाहीये. परिणामी प्रवाशांना जीव मुठीत घेऊन लोकल वारी करावी लागते.
अपघात म्हणजे तर विचारूच नका, हा रोजचा आहे आमच्यासाठी आणि आम्ही आमचा जीव धोकेवर टाकून ट्रॅव्हल करतो आणि रेल्वे आमच्यासाठी काही पण करत नाही. हे रेल्वेचा फर्ज आहे की आमच्यासाठी काही करायला पाहिजे.
लोकलमधल्या या अपघाताचं खापर पूर्णपणे रेल्वे प्रशासनाच्या डोक्यावर फोडूनही चालणार नाहीये, कारण अनेक अपघातांसाठी प्रवाशांची स्टंटबाजी देखील तितकीच कारणीभूत असते.
की माणसांना आतमध्ये चढायला भेटला पाहिजे.
आणि चढला माणसा, जो माणसा चढतात आहे, विरारची ट्रेन आहे जेवढी पण आहे, ते ग्रुप बनून उभा राहतात गेटजवळ, आतमध्ये ट्रेन खाली असते पण त्यांना चढायला देत नाही. ते सगळ्यात पहिले ही गोष्ट त्यांना लक्ष द्यायला पाहिजे की ह्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे त्यांना.
दरम्यान फक्त अपघातातील मृत प्रवाशांच्या आकडेवारीवर चिंता व्यक्त करून हा प्रश्न सुटणार नाही, तर अपघाताची ठोस कारणमीमांसा करून ते रोखण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न अंमलात आणणं गरजेचं आहे. वेदांत नेपसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.